Palkhed MIDC क्षेत्रातील इनामदार टायर्स अँड ऑइल इंडस्ट्रीज he company tyres जळून ऑइल निर्मितीचं कार्य करते. कंपनीच्या या प्रोसेस दरम्यान धुरासह अतिशय उग्र व घातक वास आसपासच्या परिसरात पसरतो. या वायूमुळे परिसरातील सर्वच नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी या कंपनीला वेळोवेळी लेखी, तोंडी स्वरूपात अनेक निवेदनं दिलीत, परंतु जनतेच्या हाती निराशाच पडली आहे. कंपनी किंवा प्रशासन यापैकी कुणाकडूनही जनतेच्या प्रश्नांची दखल घेतली जात नाहीये. वारंवार तक्रार करून देखील कंपनी किंवा प्रशासनाकडून हा प्रश्न मार्गी लागत नसून याला जबाबदार कंपनी आहे की प्रशासन की अजून कुणाचा, याबाबतचा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. ही कंपनी कुणाला जुमानत नाही, प्रशासन सुद्धा कारवाई करत नाही. याचा अर्थ या कंपनीला कोण वरदहस्त आहे? नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार या कंपनीला कुणी दिला? कुठलीही परवानगी नसताना ही कंपनी कशी सुरू आहे? मांडवी परिसरात अशा कंपन्यांना परवानगी मिळायलाच नको, परंतु या कंपनीला परवानगी देण्यास कोण कारणीभूत आहे याची चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जाते.
या कंपनीला आम्ही 4-5 दिवस झाले तेव्हा माहिती दिली का ही कंपनी बंद करा. विशिष्ट प्रकारचा टायराचा धूर आम्हाला सहन करावा लागू राहिला, त्याच्यापासून आरोग्याला धोका आहे आणि वारंवार यांना तक्रार देऊन पण ते कंपनी बंद काही करत नाही. तर आम्ही कंपनी मालकाशी चर्चा केली तर तो म्हणे तुम्हाला येऊन भेटतो, असं करतो, तसं करतो, पण असा कुठलाही प्रकार नाही झाला. आणि ही कंपनी जी आहे ती अनलिगली चालू आहे. हिचा कुठलाही काही परवानगी नाही आहे का कुठल्या ग्रामपंचायतीचं परवानगी नाही आहे. आणि स्थानिक मालकाला विचारलं असताना त्यांनी आम्हाला काही गावातल्या स्थानिक लोकांच्या ओळखी सांगितल्या. तर त्यांचे काही नातेवाईक आहे तिथे, तर ते म्हणे आमचे नातेवाईक आहे. तर मी त्यांना विचारणा केली का बाबा तुमच्या नातेवाईकांनी तुम्हाला परवानगी दिली का असं काही विशिष्ट धूर काढण्याबद्दल? तर ते म्हणे नाही, असं काही नाही, आपण बोलू, भेटू, चर्चा करू. पण असं कुठलंही काही झालं नाही. परत आज कंपनी चालू झाली, 5-6 दिवस झाले तेव्हा बंद होती. द्राक्ष बागाला याच्यापासून फार नुकसान होते, कोजळी येते, मजूर कामाला येत नाही आणि एक्सपोर्टला अडचण येते लोकांना किंवा आम्हाला स्वतःला त्रास होतो. अक्षरशः लोकांनी या धुरापायी, प्रदूषणापायी द्राक्ष बाग तोडून टाकले. लोक खूप त्रासलेले या धुराला. भाजीपाला होत नाही व्यवस्थित, पिकं व्यवस्थित होत नाही आहे. तर या कंपनीला कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि ही कंपनी बंदच झाली पाहिजे. चालू तर झालीच नाही पाहिजे, पण बंदच झाली पाहिजे. प्रशासनानं याची दखल घेतली पाहिजे.
Bureau report, Nashik Mazha news, Palkhed.